जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज इथं बसलेल्या भाऊसाहेब महाराज एकतर त्याच्या मनात भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही सगळ्यांना आठवत आहे आज मी मला काल परवा मलाय का माझ्या लावणे नायकानं टेक्स्ट पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो टाकव ठीक आहे महाराज जिल्ह्याचे नेते होते महाराज राज्याचे नेते होते तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले राजकारण सुरू केलं घडवलं आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत वाटचाल करत आहोत माझा एक प्रश्न आहे नाना नाही तर रामभाऊ जमदारी जुनी सगळी माणसं बऱ्यापैकी भाऊसाहेब महाराजांजारी पाटील आहे सगळे सगळी मंडळी महाराजांचं सगळ्यांनी काम केले ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकार होत वेळेला आमदार होते एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी राजू लवकर मी याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो राजू लवकर पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळात बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसने दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का असं काय महाराज कुठल्या भांगडीमध्ये अडकले होते का कि त्यांना मंत्री का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती कार्यक्षमता नव्हती का रावसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची मुख्यमंत्री झाले असते तर महाराज खरंय महाराज जर काँग्रेस मध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये आल्याचे आणि विलासराव इंगून मुख्यमंत्री झाले आणि महाराज केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झाली वस्तू तिथे याचा विचार करा तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता त्यावर तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचे नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याच जेवढी पण तुम्हाला ही नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती मग या महाविकास आघाडीला आज भावसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का